नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे S M four one four two या चॅनलवर. तर आज मी चाललो दादरला, छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथील आर्ट फेस्टिवलसाठी. तर हा आर्ट फेस्टिवल खूप भारी आणि खूप सुंदर आहे. या आर्ट फेस्टिवलला दर्यापती शिवराय असं कॅप्शन देण्यात आलं आहे. इथे आपल्याला विविध प्रकारच्या आर्टवर्क्स पाहायला मिळतात व the father of Indian Navy व इंडियन नेव्हीची सुरुवात कधीपासून झाली आणि कोणी केली ही सर्व माहिती आपल्याला इथे पाहायला भेटते. मराठा एम्पायरचे विविध प्रकारच्या शिप्स व मराठा एम्पायरचेच नव्हे तर विविध शासनाचे नाणीसुद्धा इथे एक्झिबिशनसाठी ठेवण्यात आले आहेत. ज्यांनी कोणी हा एक्झिबिशन व्हिजिट नसेल केला किंवा पाहिला नसेल तर कृपया आपल्या चॅनलवरती इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज लवकरात लवकर येतील. So please subscribe subscribe the channel.